हो का मंडळी, ही गवत चालवली आपण आपल्या गायला, गारवडीला. माणसं म्हणतात ह्या गाडीत असते का, त्या गाडीत असते का? त्याला काय होतंय, मग आपण आपण आपला शोक ह्या गाडीत पुरा करतो म्हणलं, मग जनावरचा शोक ह्या गाडीत का पुरा करायचा नाही? त्याच्यामुळं जनावराला गवत चाललंय बोलेरो गाडीत. बघा इकडे इकडे, खोट खोटं बोलायचं नाही. हो का, इथं एवढं, तिथं तेवढं, 2 दिवसाचं भागतोय. विषयच क्लोज. जय हिंद, जय महाराष्ट्र. खोटं बोलायचं नाही, खरंच चालवलंय, जनावराला चालवलंय. हिथं बी टाकलंय, वर बी टाकलंय, काय अडचण? No problem.